शरद केळकरची मुख्य भूमिका असलेला raanti हा सिनेमा नुकताच रिलीज झाला असून या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धमाकेदार एंट्री केली. पुनीत बालन स्टुडिओ निर्मित आणि समित कक्कड दिग्दर्शित या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाल्यानंतर अनेकांनी त्याच्या ऍक्शनचं कौतुक केलं होतं. प्रत्यक्ष सिनेमाच्या रिलीज नंतर हा सिनेमा प्रेक्षकांच्या अपेक्षावर खरा उतरला असल्याचं चित्र आहे. विष्णू नावाने ओळखतात आणि नरसिंह नावाने घाबरतात अशा जोशात असलेला नायक विष्णू आपल्या कुटुंबावर, मैत्रीवर आणि प्रेमावर संकट बनून आलेल्या शत्रूला कशा प्रकारे नेस्तनाबूत करतो याची कथा raanti चित्रपटामध्ये आहे. raanti चित्रपटाच्या कथानकाबद्दल बोलायचे झाल्यास कथानकाच्या काही जमेच्या आणि न जमेच्या बाजू आहेत, पण चित्रपटातील प्रत्येक कलाकाराने ताकदीची साकारलेली भूमिका ही चित्रपटाला अधिक भक्कम करणारी ठरली. चित्रपटाचं संगीतही दमदार आहे. कलाकारांची भली मोठी फौज चित्रपटात असून सर्व कलाकारांनी उत्तम अभिनयाने छाप पाडली. अभिनेता शरद केळकरने आपल्या अभिनयातून त्याचा जिगरबाजपणा चांगला दाखवलाय. संतोष जुवेकर, संजय नार्वेकर यांचाही अभिनय वाखाणण्याजोगा झालाय. नागेश भोसले, जयवंत वाडकर, संजय खापरे, छाया कदम, अक्षया गुरव, कैलास वाघमारे, माधवदेव चक्के, सुशांत शेलार, हितेश भोजराज, सानवी श्रीवास्तव, नयना मुखे या सर्व कलाकारांचा अभिनय लक्षात राहण्याजोगा आहे. विशेष म्हणजे दिग्दर्शकाने प्रत्येक कलाकाराला योग्य वाव मिळेल याची काळजी घेतली. दिग्दर्शनाबाबत बोलायचे झाल्यास चित्रपटाचा वेग, निर्मिती मूल्य, त्यांची मांडणी हे सगळं लार्जर दॅन लाईफ दाखवण्यात दिग्दर्शक समित कक्कड यशस्वी झाले. तांत्रिक बाबतीत चित्रपट सरस असला तरी काही कच्चे दुवे राहिले, परंतु एक धडाकेबाज ऍक्शनपट म्हणून हा सिनेमा लक्षात राहतो. raanti हा चित्रपट जबरदस्त ऍक्शनपट म्हणून मनोरंजनासाठी एकदा तरी बघायलाच हवा. पण मुख्य भूमिकेत असलेला अभिनेता शरद केळकरचा ड्रॅमॅटिक आवाज सिनेमाला साजेसा वाटत नाहीये. चित्रपटाची एवढी तगडी स्टारकास्ट असतानाही सगळ्यांना त्यांच्या ताकदीची भूमिका मिळाली नसल्याचं अनेक प्रेक्षकांचं म्हणणं आहे. अभिनेत्री अक्षया गुरवने ऍक्टिंग मध्ये निराशा केली. नागेश भोसले हे देखील त्यांच्या क्षमतेप्रमाणे अभिनय करू शकले नाहीत. पात्र परिचय होताना काहीसा गोंधळ उडाल्याचं दिसतंय. याशिवाय मुख्य नायकाबरोबरच खलनायकही डोळ्यात दिपणारा असेल तर चित्रपटाची मजा दुप्पट होते. पण raanti सिनेमात मुख्य विलन हितेश भोजराज अभिनयात आपली छाप पाडू शकलेला नाही. तर हा होता रानटीचा सर्वसाधारण रिव्ह्यू. तुम्ही जवळच्या सिनेमाघरात जाऊन raanti सिनेमा नक्की पहा आणि हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.